तर मित्रांनो बघा, आज वरकुटचं मैदान 24 तारखेचं आणि जे बोलले ते करून दाखवलं आणि अशी मैदान होणं काळाची गरज असते. जे तुम्ही बोलला ते करून दाखवलं की उजेडासहित फायनल होईल. तर आज मला वाटते गट किती झालं?
44 गट झाला.
44. म्हणजे गाड्या किती आल्या त्या?
420 गाड्या.
420 गाड्या आल्या मित्रांनो. आणि 420 गाड्या असून मला वाटते पावसाचं वातावरण होतं, पण निसर्गानं पण एक साथ दिली मैदानाला आणि मैदान मला वाटतं 6च्या आत फायनल घेतला.
6च्या आत फायनल झाला.
काय या मैदानाविषयी काय सांगचाल?
नाही नाही, फाटी आपले मैदानच आपलं चांगलं आहे. सर्व बैल गाडीवाले काय म्हणले, असं मैदान कुठंच नाही. किती पाऊस पडायचा कटनाच आहे, पाणी लगेच जाते माघारी.
पावसाची काय अडचण?
हा, पावसाची काय अडचणच नाही.
त्यांनी सहकार्य केले. यात्रा कमिटी, नरळे वस्ती, कुर्णेवाडी, आटपाडकर वस्ती, खरातवाडी, सगळ्यांनी सहकार्य केलं. गावाचं सहकार्य आहे.
पंचकृषीचं पंचकृषीचं सहकार्य आहे.
समालोचक
वरकुटे मलवडी पंचकृषीचं सहकार्याच्या ह्याच्यातनं मैदान एकदम यशस्वीपणे पार पडलं.
बरं, बाबा काय सांगचाल तुम्ही मैदानाविषयी?
मैदान काय व्यवस्थित पार पाडायची जबाबदारी आम्ही घेतली होती, ते आम्ही परिपूर्ण केलेले.
आणि उजेडासहित फायनल झाला, महत्वाची गोष्ट. काय सांगताल याविषयी?
नियोजन चांगलं होतं, कार्यकर्ते भरपूर होते, चांगलं व्यवस्थित ज्याला जी जबाबदारी दिली ती त्यांनी सगळ्यांनी व्यवस्थित पार पडली. त्यामुळं गट वेळेत पळाले, त्यामुळं सेमीफायनल वेळेत झाला आणि फायनल त्यामुळे वेळेत घेता आला आणि कुठल्याही प्रकारचा धोका मैदानात झाला नाही.
पैसे दिले जात नाहीत. आज तुमच्या समोर सगळ्याचे पैसे जसे तसे पाकिटाप्रमाणे पूर्ण रक्कम दिली, एकही रुपया कुणाचा ठेवलेला नाही.
मित्रांनो, कुठं कुठं एखाद्या मैदानात होतं हे प्रश्न घेणं गरजेचं असतो. आणि पण कसं होतं, ह्यांनी पहिलं बक्षीस ते शेवटचं बक्षीस जे पुकारलं होतं ते बक्षीस मला वाटतं एक रुपया सुद्धा कमी दिलं नाही.
एक रुपया ठेवला नाही.
आणि अशी मैदान होणं खरंच झाली पाहिजे ते. आणि शेतकऱ्याचं चांगलं दिवस येतं, कारण कसं होतं, मैदान जरी 1 लाखाचं असतं, काय काय लोक 50,000 पाकिट भरती ती, पण तुम्ही मला वाटतं 71,000चं 71,000च भरलं.
वादविवाद न होता मैदान पार पडलं, त्याबद्दल सर्व बैलगाडावाले तसंच पंचक्रोशीतील सगळ्यांचा आभार मानतो.
मर्याई यात्रा कमिटी आणि सर्व गावातील आणि पंचक्रोशीतील लोकांनी जे सहकार्य केलं, जे मैदान होतं ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं होतंय. असेच दरवर्षी आम्ही ह्या वर्षी 71 आहे तर पुढच्या वर्षी कसं अजून ह्यात रक्कम वाढवून दरवर्षी अजून जास्त गाड्या येतील आणि जे शेतकरी बांधव आहेत, शर्यतीत भाग घेणारे बैलगाडी मालक, त्यांना प्रोत्साहन देऊन पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा जास्त मोठं कसं मैदान घेईल अशी यात्रा कमिटी आणि आमचे सर्व संयोजक मंडळी मिळून आम्ही त्याचा विचार करून पुढच्या वर्षी 71चं 1 लाख बक्षीस कसं ठेवता येईल याचा आम्ही बसून प्रयत्न करू.
ओके, गावाचा आभार मित्रांनो.